नमस्कार, मी Ratnamala. स्वागत आहे तुमचे माझ्या मी Ratnamala या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बनवणार आहोत हिरव्या टमाट्याची गोड आंबट भाजी. त्यासाठी आपण चार पाच हिरवे टमाटे घेतलेले आहे. टमाटे मी चांगले स्वच्छ धुवून घेतलेले आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहेत चार पाच हिरवे टमाटे, कांदे, ठेचलेले जिरे आले लसूण, कोथिंबीर, तेल, त्याचप्रमाणे लाल तिखट, धणे पावडर, काळा मसाला, जिरे, मोहरी, मीठ, हिंग आणि हळद. सर्वात आधी आपण टमाटे चांगले बारीक चिरून घेऊ. माझे सर्व टमाटे आता चिरून झालेले आहे. एका कढईत तेल गरम झाल्यावर त्यात ठेचलेले जिरे आले लसूण, त्याचप्रमाणे कांदे टाकून चांगले परतून घेऊ. कांदे चांगले परतून झाल्यावर त्यात लाल तिखट, काळा मसाला, धणे पावडर, हळद, त्याचप्रमाणे हिंग टाकून चांगले परतून घेऊ.
मसाला चांगला परतवून झाल्यावर त्यात चिरलेल्या टमाट्याच्या फोडी टाकून चांगले परतून घेऊ. सर्वात शेवटी मीठ आणि कोथिंबीर टाकून चांगले परतून घेऊ. आवडत असल्यास थोडी साखरही टाकावी. मी या भाजीत साखर टाकलेली आहे. साखर टाकल्यामुळे भाजीला एक वेगळी गोड आंबट अशी चव येते. टमाटे चांगले परतून झाल्यावर दहा ते पंधरा मिनिटं भाजी शिजू द्यावी. आता आपली भाजी चांगली शिजून झालेली आहे. ती आता आपण एका भांड्यात काढून घेऊ. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.